शुभ सकाळ मैत्रिणींनो, कशा आहात? आणि आज आहे तिसरा श्रावणी सोमवार आणि सगळ्यात अगोदर तुम्हाला श्रावणी सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हे बघा, आता सकाळचे सात वाजलेले आहेत आणि माझी घरची पूजा झाली आहे. सकाळची कामं आवरलेली आहेत, काही राहिलेली आहेत काही, आणि मी पूजा करते. तर हे बघा, अशा पद्धतीनं मी महादेवाची पिंड एका ताटात ठेवून घेतलेली आहे आणि स्वच्छ पाण्याने मी अगोदर धुवून घेते आणि त्यानंतर मी दूध चढवते आणि दूध चढवून नंतर परत एकदा मी ही पिंड पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि सकाळची गडबड सुरू आहे, मुलांच्या शाळेची घाई सुरू आहे आणि माझी पूजासुद्धा इथं सुरू आहे. आज तसेही सगळ्यांना उपवास आहेत, पण मुलांचे टिफिन वगैरे बनवून झालेले आहेत, म्हणून थोडंसं आरामात सुरू आहे. तर हे बघा, मी असे इबीत बेल फुलं वाहून महादेवाची पूजा करते. आणि ही पूजा झाल्यानंतर आपण लगेच मंदिरात जाणार आहे. तर तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने आज पूजा करायची आहे. आणि आज आहे मूग शिवामूठ मूग व्हायचे आहेत आपल्याला, तर मी ही मुगाची शिवामूठ वाहत आहे इथं आणि बेल फुलं. तर तुम्ही बघू शकता, आज श्रावण महि श्रावण महिन्यातला सोमवार आहे, तर आज शक्यतो सगळेच उपवास करतात. आमच्याकडे पण सगळ्यांचा उपवास आहे आज. मुलां मुलं नाही करत, कारण मुलांना शाळेत वगैरे जायचं असतं आणि शाळेचं टायमिंग पण जास्त आहे, त्यामुळे मी मुलांना उपवास आत्ता तरी नाही करू देत, थोडे मोठे झाल्यानंतर करतील. तर हे बघा, अशा पद्धतीनं माझी पूजा झालेली आहे आणि आता माझी मुलगी पूजा करणार आहे. मी तिच्याकडून सुद्धा पूजा करून घेणार आहे, मुलाकडून सुद्धा मी पूजा करून घेणार आहे, दोघांकडूनही. आणि त्यांची पूजा झाल्यानंतर मी त्यांना शाळेत सोडायला जाणार आहे आणि शाळेत सोडून आल्यानंतर मग आपण मंदिरात जाऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने मी तिच्याकडून सुद्धा पूजा करून घेतली आहे. म्हटलं उपवास नाही तर कमीत कमी पूजा तरी झाली पाहिजे, कारण आपली मराठी संस्कृती आहे ती तर मुलांना आपण शिकवायलाच पाहिजे आणि आपण सुद्धा ती जपली पाहिजे, कारण आपण करू तेच मुलं करणार आहेत, म्हणून ते आपल्याला मुलांकडून करून घ्यायचं आहे. आपण ज्या पद्धतीनं करतो तशाच पद्धतीनं आपल्याला मुलांना शिकवायचं आहे आणि त्यांच्याकडून सुद्धा आपल्याला करून घ्यायचं आहे. तर हे बघा, तिच्याकडून मी अशी पूजा करून घेतलेली आहे आणि आता आपण जाणार आहोत मंदिरात.
त्या गायीची सेवा करत असत.
तर हे बघा, माझं मंदिरासाठी सुद्धा मी ताट तयार ठेवलेलं आहे आणि मी त्यांना शाळेत सोडून आले आहे.
एके दिवशी अधरात्री एक कुत्रा त्या गायीजवळ येतो आणि म्हणतो, हे गाय माता.
आता आपण मंदिरात निघूयात.
तर हे बघा, मी आता रस्त्यात आहे आणि अशा प्रकारचं वातावरण आहे. खूप मस्त असं वातावरण झालेलं आहे आणि आता सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत आणि आम्ही चाललेलो आहे मंदिरात आणि पाऊस पडलेला आहे. एकदम फ्रेश वाटतंय सकाळी सकाळी पाऊस पडलेलं वातावरण आहे आणि सकाळ आहे, त्यामुळे एकदम छान वाटतंय. आणि ह्या आम्ही आलेलो आहोत इथं मंदिरात. तर मंदिराचं मेन गेट मी तुम्हाला दाखवते. खूप छान असं बारीकीचं काम आहे या मंदिराचं, किंवा इथं ज्या मूर्ती आहेत किंवा कलर कॉम्बिनेशन आहे खूप मस्त दिसतंय. आणि हा मंदिराचा एरिया आहे आणि हे आतमध्ये जे मंदिर दिसतंय आणि हा पूर्ण जो एरिया आहे तो मंदिराचा एरिया आहे. आणि एकदम हिरवळ, कारण श्रावण महिना आहे. श्रावण महिना तसाही हिरवागार किंवा म्हणजे एकदम फ्रेश वातावरण असतं श्रावण महिन्यातलं. आणि हा पूर्ण एरिया इतका मोठा आहे ना, तो पूर्ण मंदिराचाच एरिया आहे. तर आपण आता असंच आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये पण कशा पद्धतीचं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. अगोदर इथं आपल्याला पाय पाय धुवायचे, तर पाय धुतल्याशिवाय मंदिरात प्रवेश करायचा नाही. तर मी पाय धुवून घेते आणि मी हे बघा आता चालले आतमध्ये. तर तुम्ही बघू शकता. तर इथं आपण मंदिरात प्रवेश करता क्षणी पहिल्यांदाच आपल्याला शंकराची मूर्ती दिसते. खूप सुंदर आणि मोठी मूर्ती आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आणि शंकराच्या बाजूला दोन सिंह आहेत, इकडून आणि इकडून दोन्ही साईडला. आणि ही शंकराची मूर्ती आहे अशा पद्धतीची, खूप सुंदर आहे. हे बघा इथं एक सिंह आहे आणि इकडच्या बाजूला सुद्धा एक सिंह आहे. इथं मध्ये महादेवाची मूर्ती आहे आणि इकडं सुद्धा एक सिंह आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप सुंदर असं काम आहे या मंदिराचं आणि कलर कॉम्बिनेशन सुद्धा खूप छान आहे. या मंदिरात गेल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं. तर तुम्ही बघू शकता असं आम्ही इथं मंदिरात आलेलो आहोत. आणि मी आता आतमध्ये तुम्हाला दाखवते. आतमध्ये सुद्धा दोन देवीची मंदिरं आहेत. तर हे बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला ही देवी सुद्धा दाखवते आणि किती छान आहे. तर तुम्ही बघू शकता हे लक्ष्मी मातेचं मंदिर आहे. तर हे असे कलश ठेवलेले आहेत किंवा उतरंड म्हणू शकता तुम्ही, इकडच्या बाजूला आणि इकडं उजव्या आणि डाव्या बाजूला. आणि त्याच मंदिराच्या जस्ट डाव्या बाजूला दुसरं मंदिर आहे, ते पण देवीचंच आहे. तर ते सुद्धा मंदिर मी तुम्हाला दाखवते. तुम्ही देवीचं दर्शन घेऊ शकता आणि शंकराचं सुद्धा दर्शन होणार आहे तुम्हाला आणि देवीचं सुद्धा दर्शन होणार आहे. आणि तर हे बघा हे मंदिर आहे तेलंगणामध्ये. तर तेलंगणामध्ये सुद्धा आपली संस्कृती जपली जाते, याचं म्हणजे छान वाटतंय.
तर हे बघा अशा पद्धतीचं इथं. आणि आता मी शंकराची पूजा करून घेते. मी एकशे आठ बेल वाहून इथं मी अभिषेक करणार आहे. तर हे बघा मी अशा पद्धतीनं एकशे आठ बेल चढवून शंकराचा अभिषेक केलेला आहे, पूजा केलेली आहे. आता आपण देवीची पूजा करून घेऊयात. तर हे मंदिर तेलंगणा हैदराबाद येथे आहे. तर तुम्ही बघू शकता इथे सुद्धा आपली संस्कृती खूप छान अशी जपली जाते आणि पूजापाठ वगैरे खूप छान चालते इकडं सुद्धा.
ताट खाली खाली हळदी कुंकू पाय फुल ठेव.
आता तुमच्या हे मंदिर किंवा इथली साफसफाई, कलर वगैरे सगळं बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की किती छान प्रकारे इथं मंदिर वगैरे डेकोरेशन केलं जातात किंवा पूजा केली जाते. तर हे अशा पद्धतीने मी आता इथं देवीची पूजा करून घेते, कारण आतमध्ये जाऊ नाही शकत, त्याच्यामुळं बाहेरूनच पूजा करावी लागणार आहे. तर मी इथूनच पूजा करते. तर तुम्ही बघू शकता.
महादेवाला आलं की आधी नंदीच्या पाया पडायचं.
तर आपण अशीच आता दुसऱ्या देवीच्या मंदिरात सुद्धा पूजा करणार आहोत.
मग नंदीला सांगायचं मी आले पूजाला म्हणून. सुख दुःख आधी नंदीला सांगायचे, म्हणजे ते नंदी देवीपर्यंत पोहोचते.
खूप छान वाटतंय, सकाळ आहे आणि दोन्ही मंदिरात पूजा देवीच्या करून झालेली आहे. आणि जस्ट लगेच तिथंच डाव्या बाजूला इकडं बजरंगबलीचं सुद्धा मंदिर आहे. तर तुम्ही बघू शकता बजरंगबलीच्या मंदिरात आपल्याकडे बायका जात नाहीत म्हणून आम्ही जात नाही तिथे. पण तिथं काय आहे, बजरंगबलीच्या मंदिरातच शंकराची सुद्धा पिंड आहे किंवा महादेवाची पिंड आहे आणि तिथं नंदी आहे बाहेर. तर आम्ही तिथं नंदीची पूजा केली आहे आणि महादेवाची पूजा आम्ही बाहेरूनच करणार आहोत, कारण आपल्याकडे बायका बजरंगबलीच्या मंदिरात जात नाहीत म्हणून तिथं लगेचच त्या बजरंगबलीच्या समोरच महादेवाची पिंड आहे, पण आम्ही नाही जाऊ शकत म्हणून आम्ही थोडंसं लांबूनच पूजा करतोय. तर हे बघा आम्ही बाहेरूनच पूजा करतोय. आणि इकडे प्रदक्षिणा मारायला गेल्यानंतर इथं बघा साईबाबांचा फोटो आणि आणि एक फोटो आहे तिथं ठेवलेला. तर इकडे हैदराबादमध्ये तेलंगणामध्ये सुद्धा साईबाबांना सुद्धा तेवढंच मानलं जातं. तर तुम्ही बघू शकता जे आपल्या महाराष्ट्रात देवी दैवत आहे ते सगळे देव इथे सुद्धा पूजले जातात, इथं सुद्धा त्यांची पूजा केली जाते. खूप छान छान मंदिरं आहेत इथं सुद्धा. आणि हे बघा सर्व फुलांची झाडं आहेत आणि इतकं आणि सर्व फुलांची झाडं जी आहेत इकडे ती पूर्ण फुलांनी भरलेली सुद्धा आहे, त्यामुळे खूप प्रसन्न वाटतंय. आणि इथं आपल्याला नवग्रहांचं सुद्धा दर्शन घडणार आहे. आता मी तुम्हाला नवग्रह दाखवते आणि नवग्रहांचं दर्शन घडवते. तर तुम्ही बघू शकता इथं नवग्रह आहेत. तर हे बघा एक एक करून मी तुम्हाला पूर्ण नवग्रह दाखवते आणि मी पूजा करते, दर्शन घेते, तुम्ही सुद्धा दर्शन घ्या.
तर हे बघा, अशा पद्धतीनं आपलं राज्य सोडलं तरी दुसऱ्या राज्यातसुद्धा आपली मराठी संस्कृती किंवा आपलं कल्चर जपलं जातं आहे. इथं विठ्ठल रुक्माईचं सुद्धा मंदिर आहे, तर मी तिथंसुद्धा जाणार आहे. आणि तुम तुम्हीसुद्धा विठ्ठल रुक्माईचं मंदिर इथलं बघू शकता. मी तुम्हाला दाखवते लवकरच, आपण त्यावर सुद्धा एक व्लॉग बनवणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीनं दुसऱ्या राज्यात सुद्धा काय म्हणतात त्याला, आपलं कल्चर जपलं जातंय, याचा खरंच खूप आनंद होतोय. आणि कुठली कमी वाटत नाही किंवा कशाची कमतरता आहे असं वाटत नाही, नाही का आपलं राज्य सोडलंय बुवा आपण तर आपल्याला काही भेटत नाही आहे, कुठली पूजा करता येत नाही आहे किंवा मंदिरच नाही आहे असं नाही. मला सगळं इथं मंदिर आपले भेटतायत आणि आपले देव भेटतायत, त्यामुळं मला खूप छान वाटतंय. आणि हे बघा, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.